नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकांचा बिगुल वाजला आहे आणि आज ब्रह्मपुरीत काँग्रेस पक्षानं ताकदीचे प्रदर्शन करत नगराध्यक्ष तसेच नगरसेवक पदासाठी एकूण 23 नामांकन अर्ज दाखल केलेत. नगराध्यक्ष आणि नगरसेवक या दोन्ही पदांसाठी झालेल्या या सामूहिक अर्ज दाखल कार्यक्रमात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार स्वतः उपस्थित होते. यापूर्वी नगरपरिषदेत काँग्रेसची सत्ता होती आणि आजच्या भव्य मिरवणुकीवरून पुन्हा एकदा सत्ता काबीज करण्यासाठी काँग्रेस जोरदार तयारीला लागल्याचं स्पष्ट दिसत आहे. आजच्या नामांकन मिरवणुकीनंतर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी नेमकं काय सांगितलं ते पाहूयात.
नामनिर्देशन भरायची शेवटची तारीख होती. ब्रम्हपुरी नगरपरिषद मागील 5 वर्षात काँग्रेसच्या ताब्यात होती, बहुमत होतं आणि त्यापेक्षा अधिकची ताकद पुन्हा या शहरामध्ये निर्माण झालेली आहे. विविध विकास कामं आणि चेहरा शहराचं बदलण्याचं काम आम्ही मागच्या 5 वर्षात केलेलं आहे आणि हे लोकांच्या पुढे आहे. त्यामुळे जनतेचा प्रचंड पाठिंबा आणि आशीर्वाद यावेळेस काँग्रेसच्या मागे आहे. 23 पैकी आम्ही वंचित आघाडीशी युती केलेली आहे इथे आणि वंचित आघाडी आणि काँग्रेस मिळून आम्ही या शहरामध्ये निवडणूक लढत आहोत आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा काँग्रेसचा उमेदवार आहे. एकूण सगळी परिस्थिती पाहता, लोकांचा उत्साह आणि जल्लोष पाहता यावेळेस 23च्या 23ही जागा काँग्रेस जिंकेल आणि अध्यक्षपदाचा उमेदवार सुद्धा आमचा किमान 5 ते 7 हजार मतांनी निवडून येईल असं एकूण शहरातील वातावरण आहे. एकदम जनतेचा प्रचंड पाठिंबा आणि एकदम पॉझिटिव्ह रिस्पॉन्स हा लोकांचा आमच्या पाठीमागे आहे.
ब्रह्मपुरीत काँग्रेसचे ताकदीचे प्रदर्शन निवडणुकीची ब्रह्मपुरीत काँग्रेसचे ताकदीचे प्रदर्शन निवडणुकीची चाहूल आणि मतदारांच्या मनात कोण जागा मिळवणार हे चित्र आगामी दिवसात पाहणं महत्त्वाचं असणार आहे. प्रतिनिधी प्राध्यापक श्याम हेडाऊ, आधुनिक केसरी, चंद्रपूर.